गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे
डॉक्टर डी वाय पाटील कोल्हापूरचे आदर्शवत शिक्षणतज्ज्ञ, नवीन आणि जुन्या पिढीचे आदर्श व्यक्तिमत्व आहेत. आज त्यांचा 90वा वाढदिवस. त्यांना कोटी कोटी शुभेच्छा. मराठा क्रांती चॅनल आणि दैनिक मराठा क्रांती तसेच मराठा क्रांती वृत्तपत्र यांच्यातर्फे मानाचा मुजरा.
तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
सबस्क्राईब शब्द क्लिक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.